मुंबई आग्रा महामार्गावर तळेगाव फाटा रोडवर असलेल्या चिवाज वाईन शॉपीवर आज पहाटेच्या सुमारास अज्ञात इसमांनी दरोडा टाकत 2,14,900 रोख व 61,100 रुपयांच्या विविध प्रकारच्या दारूच्या बाटल्या असा एकूण 2,76,000चा मुद्देमाल घेऊन पोबारा केलाय. चोरी करताना चोरट्यांनी CCTV आणि DVRच्या वायरी तोडून DVR सुद्धा चोरून नेला. घटनास्थळी इगतपुरी पोलीस स्थानकाचे अधिकारी दाखल झाले असून श्वान पथक, फिंगरप्रिंट एक्सपर्ट दलाला पाचारण करण्यात आले आहे. या प्रकरणी इगतपुरी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास इगतपुरी पोलीस करीत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी इगतपुरी प्रतिनिधी भागीरथ अतकरी, इगतपुरी.